काश्मीर येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ कारंजात शुक्रवारी एकोणीस जुलै रोजी शहरातील बायपास परिसरातील झाशी राणी चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निदर्शने करीत केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. जम्मू काश्मीर येथील डोडा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत एका अधिकाऱ्यासह चार जवान शहीद झाले. लष्कर, सीआरपीएफ आणि पोलिसांचे संयुक्त पथक हे ऑपरेशन करीत होते. अंधाराचा आणि घनदाट जंगलाचा फायदा घेऊन दहशतवादी पळून जाण्याचा प्रयत्न करतील हे लक्षात घेऊन त्यांना रोखण्यासाठी सुरक्षा दलांनी परिसराला वेढा घातला होता. राष्ट्रीय रायफल्स आणि जम्मू आणि काश्मीर पोलिसांच्या विशेष ऑपरेशन ग्रुपच्या जवानांनी संध्याकाळी साडेसात वाजता डोडा वनक्षेत्रातील धारीगोटे उरारबागी येथे संयुक्त घेराबंदी आणि शोध मोहीम सुरू केली. त्यानंतर चकमक सुरू झाली. थोडा वेळ गोळीबार केल्यानंतर दहशतवाद्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. एका अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखालील सैनिकांनी आव्हानात्मक प्रदेशात घनदाट जंगलातून त्या दहशतवाद्यांचा पाठलाग केला असता झालेल्या चकमकीत चार जवान शहीद झाले. या घटनेचा निषेध म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी कारंजात शुक्रवारी दुपारी निदर्शने केली आणि केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी कार्यकर्त्यांनी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शिवसेना नेते डॉक्टर सुभाष राठोड, कारंजा तालुका अध्यक्ष विलास सुरडकर, उपजिल्हा प्रमुख दत्ता पाटील तुरक, शहर प्रमुख गणेश बाबरे यांच्यासह अमोल मोरे, राजेश राय व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कारंजा शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं जम्मू काश्मीरमध्ये आपले जवान शहीद होत आहे. अति अतिरेक्यांचा अटॅक चालूच आहे आणि आपले जवान शहीद होऊन राहिले. या सरकार तिथं मूक घेऊन बसलेलं आहे. म्हणून या भाजप सरकारचा, केंद्र सरकारच्या भाजप सरकारचं या ठिकाणी आम्ही निषेध करण्यासाठी कारंजा शहरामध्ये आलो. गेल्या दहा वर्षापासून काश्मीरमध्ये अजूनही शांतता नाही. आपले शहीद होतच चालले आहे, पण सरकारचं लक्ष नाही आहे. सरकारचं लक्ष कुठं आहे? पक्ष फोडण्यात, खासदार फोडण्यात, आमदार फोडण्यात. यांचं एकच काम चालू आहे, यांचं एकच लक्ष केंद्रित आहे, ते फक्त राजकारण आणि राजकारण. देशाकडे, देशाच्या जवानाकडे यांचं लक्ष नाहीये. जवान हे शहीद होत आहे आणि हे बेश्रमासारखे राजकारण करत आहे. म्हणून या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो.
आज कारंजा नगरीमध्ये या भाजप दहा सरकारच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत. या सरकार निव्वळ राजकारण करत आहे. मागं आपल्याकडे आठवत असेल, तीनशे सत्तर कलम रद्द करून आपल्या लोकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम यांनी केलेलं आहे. काही वेळेस नाटक करतात, सर सर्जिकल स्टाईल करतात आणि अतिरे अतिरेकेला मोकळं सोडतात. अतिरेक्याला खतम करण्यासाठी यांना दहा वर्ष पुरेसे झाले नाही का? तरी तिसऱ्यांदा भाजप सरकारचा पंतप्रधान झाला तरी यांनी आता अवघ्या सहा महिन्यात या दहशताचा खतमा करावा, नाही तर आपल्या पदावर मुक्त व्हावं, एवढंच शिवसेना उद्धव बाळासाहेबच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. या भाजप सरकारचा, भाजप सरकारचा.